रेकीचं तिसरं तत्व आहे ते म्हणजे आजच्या दिवस मी प्रामाणिकपणाने वागेन. Just for today I will be honest. आता प्रामाणिक म्हणजे नक्की काय? खरं बोलणं म्हणजे प्रामाणिक का? गरजेचं नाहीये. कधी कधी एखाद्याला एखाद्या मोठ्या संकटातून वाचवण्याकरता किंवा एखाद्याचा जीव वाचवण्याकरता आपण खोटंही बोलतो. ते त्या क्षणाची काळाची गरज म्हणून बोलतो. म्हणजे आपण प्रामाणिक नसतो असं नाही, किंबहुना अशा स्थितीत एक्सेप्शनल कंडिशन मध्ये ते खोटं बोलणं हे प्रामाणिकपणाचं लक्षण. आणि कधी कधी प्रामाणिक आहोत हे ठरण्याकरता, दाखवण्याकरता आपण करतो. It purely depends on what your intention is. तुमचं इंटेन्शन जर का करेक्ट असेल, तुमची इच्छा, तुमच्या कुठलंही काम करण्यामागचा हेतू जर का खरा असेल तर त्या कामाला प्रामाणिक काम असंच मानलं जाऊ शकतं. ही गोष्ट लक्षात. तर प्रामाणिक म्हणजे तुम्ही जे काही करताय त्याच्या मागचा हेतू स्वच्छ आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं भलं व्हावं हा हेतू आहे. You are intending a win win situation for everyone. दुसऱ्याचं नुकसान करून स्वतःचा फायदा करत नाही किंवा स्वतःचं नुकसान करून दुसऱ्याचाही फायदा करत नाही. अशा वेळेला जे तुम्ही करताय त्याला ऑनेस्टी म्हणतात. आणि ही गोष्ट जर आपण समजलो तर रेकी मध्ये जेव्हा तुम्हाला शिकवलं जातं की तुम्ही प्रामाणिकपणाने वागा, त्याचा अर्थ केवळ आणि केवळ इतकाच की तुम्ही जे काही कराल बाबा त्याच्यामध्ये तुमचा हेतू स्वच्छ आणि शुद्ध असू द्या. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी करताय त्याचा परिणाम पण उत्तमच होईल. अर्थात मला वाटतंय की इतकं थोडक्यात सांगून तुम्हाला हे तत्व लक्षात आलेलं असावं. तसं असेल तर लक्षात ठेवा, just like charity begins at home, honesty begins at home. प्रामाणिकपणा हा जगाकरता असावा, पण त्याचबरोबर आपण स्वतःशी प्रामाणिक असणं हे पण तितकंच महत्वाचं आहे, हे विसरून चालणार नाही. तेव्हा स्वतःला फेस करताना स्वतःपासून स्वतःची कामं लपवायचा, स्वतःच्या चुका लपवायचा चुकूनही प्रयत्न करू नका. तर याला ऑनेस्टी म्हणत नाही. So learn to face yourself, learn to be honest with yourself, and automatically you'll be honest with the world and you will have good intention. Okay.